या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल फानूस, शाखा नंबर 2, SRPF camp petrol pump शेजारी, सोलापूर. व्ही. व्ही. पी. इंजिनिअरिंग सोरेगाव सोलापूरच्या कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. यावेळेस विद्यार्थ्यांनी 4 वर्षात घालवलेल्या कॉलेजमधील आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कॉलेजमधील सगळ्या प्राध्यापक व स्टाफचे विशेष आभार मानत भविष्यात भरीव योगदान देण्याचे मानस व्यक्त केले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर उमेश मुगळे, प्राध्यापक अश्विनी मोठे, प्राध्यापक श्रीनिवास मद्री, प्राध्यापक मोरे, प्राध्यापक पसनूर, प्राध्यापक घंटे, प्राध्यापक गायकवाड यांची उपस्थिती होती. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख, सचिव अमोल चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना करिअरसाठी शुभेच्छा दिल्या.
वर्षानुवर्ष ग्राहकांच्या सेवेसाठी कटिबद्ध असणारे हॉटेल व्यवसायातील विश्वसनीय नाव हॉटेल फानूस. हैदराबाद रोडवरील हॉटेल फानूसच्या यशस्वी वाटचालीनंतर सोलापुरात आता नव्याने आपल्या सेवेत हॉटेल फानूसची दुसरी शाखा सुरू झाली आहे. शहरापासून जवळच स्वच्छ सुंदर वातावरणात फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, VIP गेस्टसाठी स्वतंत्र AC room, Delhi, Mumbai, Hyderabad येथील स्पेशल डिशेस आता फक्त हॉटेल फानूस शाखा नंबर 2 मध्येच. या, पहा, जेवणाचा आस्वाद घ्या. व्हेज नॉनव्हेज सह विविध प्रकारचे डिशेस, तेही तुमच्या बजेटमध्ये. फक्त हॉटेल फानुस शाखा नंबर 2 मध्येच. आमचा पत्ता SRPF camp petrol पंपा शेजारी, बिजापूर रोड, सोलापूर. संपर्क 9890164715, 9975614317.